नमस्कार, मी भक्ती नंदकुमार अनवडे, इयत्ता नववीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव हुतात्मा भगतसिंग हायस्कूल, अंकलखोप. आज मी हे इलेक्ट्रिक वुमन सेफ्टी डिव्हाइस तयार केलेले आहे. हे डिव्हाइस महिलांच्या सुरक्षेसाठी अतिशय उपयोगी आहे. तर हे डिव्हाइस अल्प खर्चामध्ये तयार होते. तर ह्या डिव्हाइससाठी मी इलेक्ट्रिक सेल, बॅटरी, सेलोटेप यांचा वापर केलेला आहे. हे डिव्हाइस टाकाऊ वस्तूंपासून तयार होते. हे डिव्हाइस महिलांच्या सुरक्षेसाठी अतिशय उपयोगी आहे. आजच्या धकाधकीच्या युगामध्ये महिला असुरक्षित आहेत, त्याच्यासाठी हे डिव्हाइस अतिशय उपयोगी आहे. या डिव्हाइसमुळे महिला, मुली स्वतःचे स्वतः संरक्षण करू शकतात. या डिव्हाइसमध्ये आपण इलेक्ट्रिक सेलचा वापर केल्यामुळे ह्या डिव्हाइसमधून करंट तयार होतो. करंट तयार झाल्यामुळे ह्या डिव्हाइसमधून हल्लेखोरांना शॉक बसू शकतो. त्यामुळे हल्लेखोर पळून जाऊ शकतात किंवा बेशुद्ध होऊ शकतात. हे डिव्हाइस महिलांसाठी अतिशय उपयोगी आहे. हे डिव्हाइस आकाराने छोटे असल्यामुळे हे महिलांच्या बॅगमध्ये किंवा पर्समध्ये सहज बसू शकते. त्यामुळे हे डिव्हाइस महिला कुठेही गर्दीच्या ठिकाणी जाताना वापरू शकतात. Bus stand, railway station, airport या ठिकाणी महिला हे डिव्हाइस वापरू शकतात. धन्यवाद.